बघा मित्रांनो, प्रश्न तुम्ही वाचला असेल. प्रश्नामध्ये काय दिलं मित्रांनो, ए ला तीस टक्के गुण मिळाले. किती? ए ला तीस टक्के गुण मिळाले तर तो तीस मार्कांनी नापास झाला, म्हणजे त्याला तीस मार्क कमी पडले पास होण्यासाठी. मग आपण ते मायनस मध्ये लिहूया, बरोबर. पुन्हा आता मित्रांनो दुसरा विद्यार्थी बी, बी ला किती मार्क पडलेत मित्रांनो? पंचावन्न टक्के. किती? पंचावन्न टक्के मार्क मिळालेत तर त्याला काय म्हणतात, त्याला पासिंग पेक्षा एकशे वीस मार्क जास्त मिळाले. किती? पास व्हायला जेवढे मार्क लागतात त्याच्यापेक्षा एकशे वीस मार्क त्याला जास्त मिळाले, म्हणजे किती? प्लस एकशे वीस मार्क मिळाले. तर आपल्याला काय विचारलं मित्रांनो, मॅक्स मार्क विचारलेत, म्हणजे कमाल गुण विचारलेत. किती? मॅक्स मार्क्स आणि पासिंग पर्सेंटेज, काय? पास पर्सेंटेज, म्हणजे किती टक्क्याला विद्यार्थी पास होतो हे आपल्याला विचारले. मित्रांनो अशा प्रकारचे उदाहरण आपण लाईन काढून, नंबर लाईन काढून आपण ते सोडू शकतो. बघा आता मित्रांनो, समजा आता ही लाईन आहे. बघा मित्रांनो, हे काय झाली, परीक्षेचे जे मार्क आहेत आपली त्याची लाईन झाली. इथं झाले झिरो टक्के आणि ही झाले शंभर टक्के, शंभर टक्के. हा. आता मित्रांनो ए ला किती मार्क मिळाले? तीस टक्के. समजा आता मी तीस टक्के इथं काढले, बरोबर, तीस टक्के. पुन्हा बी ला किती म्हणतो मित्रांनो? पंचावन्न टक्के. मी पंचावन्न टक्के इथं काढली. आता मित्रांनो हा नापास झालाय आणि हा पास झालाय, माहिती आहे तुम्हाला. जर नापास आणि पासच्या मध्येच पासिंग पर्सेंटेज असेल ना कुठंतरी, म्हणजे बरोबर आहे का, ह्याला कमी मार्क पडलेत म्हणजे पासिंग पर्सेंटेज इकडे आणि ह्याला जास्त पडलेत म्हणजे पासिंग पर्सेंटेज अलीकडे. इथं कुठेतरी आपण पासिंग पर्सेंटेज धरूया, बरोबर आहे, हे पी टक्के. आता मित्रांनो नीट लक्ष द्या, ए ला जर तीस मार्क पडले असते तर तो पास झाला असता, बरोबर आहे. ए ला जर तीस मार्क पडले असते तर तो पास झाला असता, म्हणजे एवढं अंतर आहे तीस मार्काचं, बरोबर. आणि पुन्हा जर बी ला किती पडलेत मित्रांनो? पंचावन्न टक्के, म्हणजे त्याला जास्त किती पडलेत? एकशे वीस, म्हणजे पास होण्यापेक्षा एकशे वीस मार्क त्याला जास्त पडलेत, म्हणजे हे अंतर झालं एकशे वीस. सिंपल मित्रांनो, आता सुटते बघा, हे अंतर किती झालं? तीस आणि एकशे वीस दीडशे, बरोबर. आणि टक्क्यामधलं अंतर किती झालं? पंचावन्न वजा तीस किती? पंचवीस. पंचावन्न वजा तीस म्हणजे पंचवीस टक्के. मित्रांनो आता आपल्याला काय काढायचंय? पासिंग पर्सेंटेज काढायचे आणि मॅक्सिमम मार्क काढायचे. मॅक्सिमम मार्क किती असतात मित्रांनो? शंभर टक्के, बरोबर. हे झालं शंभर टक्के. आता बघा पंचवीस सख दीडशे, मग इथं पण मला सहानच गुणावं लागेल, शंभर सख सहाशे, म्हणजे मॅक्सिमम मार्क किती झाले मित्रांनो? सहाशे. किती झाले? सहाशे मॅक्सिमम मार्क झाले. आणि आता पासिंग पर्सेंटेज किती बघा, आता पासिंग बघा, आता ए ला तीस टक्के पडले तर तो तीस मार्कांनी नापास झालाय, म्हणजे त्याला तीस मार्क जर पडले असते तो पास झाला असता. एक टक्का किती मार्काचा आहे? सहा मार्काचा, म्हणजे तीस मार्क किती झाले? सहा पंचे तीस, म्हणजे त्याला ऑलरेडी तीस होते, त्यात पाच टाकले म्हणजे किती होतील? पस्तीस टक्के, म्हणजे पस्तीस टक्क्यावर तो पास झाला असता, म्हणजे पासिंग पर्सेंटेज किती आलं? पस्तीस टक्के. अशा प्रकारे धन्यवाद.